नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात पहिलं उठल्यावरती तोंड वगैरे धुतलं, मस्त वगैरे फ्रेश झालो, कॉफी वगैरे पिली. आता चाललोय बाहेर. सिम्बा सिम्बा भोगतोय मगासपासून, पहिला आधी त्याच्यामुळे उठायला होतं आपल्याला. चला तर तुम्हाला घराचं काम कुठपर्यंत आलं ते दाखवतो, थांबा. ह्या रूममध्ये तर प्लॅस्टर झालं आहे कम्प्लीट आणि इकडची खिडकी वगैरे पण काढलेली आहे बघा. आता फक्त आता हे पिलर्सला पण प्लॅस्टर झालं आहे, आता कलर बिलरचं काम बाकी आहे. बाकीचं तुम्हाला सगळं मी नंतर दाखवतो, फक्त हे दाखवत होतो की आपल्या रूममध्ये मी बघायला आलो म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवूया की या रूममध्ये पण प्लॅस्टर झालं आहे आपल्या. आता बाकीच्या रूमचं चालू आहे काम. तर भाई सगळ्यात पहिले आता आपण आपल्या हॉटेलवरती निघालोय, नंतर बाकीचं सगळं बघूया पुढच्या दिवसाचं कसं. आधी पहिलं हॉटेलवर जाऊन बघूया हॉटेलवरती काय सीन आहे, कसं काय आहे ते. घरी ब्लॉग करायला भेटतच नाही यार, घरी काय बोललो ना तर तुम्हाला ऐकू पण येणार नाही, एवढं काम चालू आहे. आता ब्लॉग एडिट करायला बसलेलो, जबरदस्त झोप येते यार, सिरियसली अशी झोप येते काय सांगू शकत नाही. शॉर्ट व्हिडिओ एडिट केला आणि बसलो, म्हटलं की आता मेन ब्लॉग एडिट करूया. मेन ब्लॉग एडिट काय करणार, डोळेच बंद व्हायला लागलं, असा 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 व्हायला लागलं बरोबर. झोपेचं काहीतरी केलं पाहिजे यार, सिरियसली झोपेचं काहीतरी केलं पाहिजे. काय याने फरक पडत नाही, पण बघूया म्हटलं पिऊन फरक झोप तरी उडते की नाही ते. बघा कशी करतो ते, दोघे बारी बारीने करतो. आता हा बघा, हा याचा टर्न चालू आहे एडिटिंग करायचा. मी गाडीत जाऊन करून आलो, कारण काय होतं बाहेर जर एडिटिंग करायला घेतलं ना तर बाहेर गाड्यांचे आवाज, हॉर्नचे आवाज ऐकू येत असतात, त्यामुळे आम्हाला गाडीत जाऊन बंद काचित करावं लागतं एडिटिंग. हा आता करतोय, एक तास लागून करणार आहे मात्र हा एडिटिंग. आणि घरात बसून तर करू शकत नाही, कारण हॉटेलवर कोण येणार आहे, त्यामुळे मग आम्हाला इथे जसं करावं लागतं, हॉटेलवरतीच एडिटिंग करावं लागतं. अरे
याच्या एका एसीचा कुठचा तरी जोरात आवाज येतोय बघ जरा, सू सू करून.
सगळे तर चालू आहे,
चालू आहे, पण सू सू करून एखादा जास्त आवाज येत नाही, अरे एखादाच येतोय, माईक पण नाही.
माईक आहे ना रे, कुठचा यूज करतोय तू?
तुझ्या गेला तो उडला, पुढे ठेवलेला तो.
हा यूज कर हा. तर भाई इकडे बनते मस्तपैकी व्हेज कोल्हापुरी आणि काय जबरदस्त सुगंध येतोय माहिती आहे, एकच नंबर. आणि ही आपल्या हॉटेलची चिकन थाळी काय जबरदस्त आहे बघा, एकदम मालवणी थाळी, सुकं चिकन, रस्सा आणि सोलकढी. चले जाऊन येतो. हा मग तू तयारी कर. आता आपण चाललोय तयारी करायला आणि आपल्याला जायचं आहे कुठेतरी बाहेर. आता आपण जातोय सगळे, ॲना, रोशन, मी आणि अजून एक माणूस, तुम्हाला तर माहिती असणार आपल्या ब्लॉगमध्ये कोण असतं ते, पण तुम्ही बघितल्यावर कळणार तुम्हाला. हा तर भाई फायनली रेडी झालोय, उशीर झालेत. चावी कुठे गेली? हा तर घेतोय आपली इनोवा. यांना सांगणार आहे चालवायला, पण आता स्टार्ट करून ठेवतोय, कारण सकाळपासून गाडी स्टार्ट केली नव्हती. कुठे गेलोच नव्हतो बाहेर इनोवा घेऊन, स्टार्ट कुठे करून ठेवणार? 2-3 मिनिटं स्टार्ट करून ठेवली पाहिजे गाडी. आपल्याला ती आधी एक मेन सवय आहे की गाड्या बाहेर काढू दे नाही तर नको, पहिली आधी स्टार्ट केली पाहिजे गाडी. 2-3 मिनिटं चालू ठेवणं ही गाडीच्या इंजिन लाईफसाठी चांगली गोष्ट आहे. तर पुढे लावली पाहिजे. आणि उशीर झाला आपल्याला खूप भरपूर सारा, ते काय आपलं रोजचंच आहे, पण ते तुम्हाला नंतर सांगतो. आधी बोलेरो पुढे लावूया आपण. हा तर भाई, आता आपण चाललोय पिक्चरला, तो पण स्त्री पिक्चर बघायला. हा ना, आपली तयारी करून आपण आलोय, ब्रिज खाली थांबलोय इथे आपल्या हॉटेल जवळच्या. धनु येते, तिची गाडी इथे लावणार आहे ब्रिज खाली. त्यानंतर आपण जाणार आहोत आराध्य सिनेमाजमध्ये. पण आपल्याला लेट झालाय, 4 वाजून 5 मिनिटं झाली आणि शो होता 4चा. ॲक्च्युली लेट झालाय माझ्यामुळे आणि म्हणजे आमच्या तिघांमुळेच लेट झालाय. प्रत्येकाची कामं असतात त्यामुळे. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला हॉटेलवरती थांबायला पाहिजे वगैरे हे सगळं. आणि धनुला पण तिच्या ऑफिसच्या कामामुळे यायला लेट झाला. पण पिक्चर तर बघायची इच्छा फुल आहे भाई, त्यासाठी आपण जातोय. तर बघूया आता किती वेळ जातोय आपल्याला. इकडनं जायला वेळ नाही लागत, 2-3 मिनिटात आपण पोहोचतो. आपल्या हॉटेलपासून 2-3 मिनिटाच्याच अंतरावर आहे. पण ती यायला पाहिजे आधी 2-3 मिनिटात, तर आपण 2-3 मिनिटात पोहोचणार. तर टाइम बघा, बरोबर 4 वाजून 12 मिनिटं झालीत आणि मी 4 वाजून 5 मिनिटांनी येऊन थांबलो आणि ही 4 वाजून 10 मिनिटांनी आली आहे. 6 मिनिटं माझ्यापेक्षा लेट आली आहे. Any explanation? तर ठीक आहे, आता आपल्याला जाऊन बघितलं पाहिजे आता किती वेळ, किती वेळाचा पिक्चर चुकलाय तो. मला वाटतं गेल्या 8-9 वर्षात जेवढाही वेळ मी पिक्चर बघितले, जेवढेही पिक्चर बघितले, ते पहिले 15 मिनिटं सगळे चुकलेलेच बघितले कायम. होय की ना धनू? 4 वाजून 14 मिनिटांनी बरोबर आपण पोचलो आराध्याजवळ. एवढ्या जवळ आहे आपल्यापासून, तरी आपल्याला पिक्चरला लेट होतो. काका आता आपल्याला चार तिकीटं देत आहेत. तिकीटं घेऊन पटापट थिएटरजवळ पळणार, कारण पिक्चर ऑलरेडी सुरू झालेला आहे. लिफ्ट थांबवा रे. थर्ड ना?
हमने तुमसे कहा था ना एक बार कि जवानी में शरीर के अंदर ऊर्जा
आपला आपला रिव्ह्यू द्या. पिक्चर कसा वाटला?
मला तर मस्त होता.
कसा वाटला? तुला रे?
मला पण ठीक होता.
फर्स्ट हाफच फक्त चांगला वाटला मला. त्याच्यानंतर कायच्या काय खयच्या खय खेचत होते. फर्स्ट हाफ मध्ये सुद्धा ते मधीतच कुठचे कुठचे जोक होते, ते असेच खेचत होते.
मला असं वाटलं कार्टून बघितलं.
असंच वाटलं ना, कार्टून टाईपच होता. ह्याचं काहीतरी वेगळंच चाललंय. गुगल करतोय. काय गुगल करतोय?
काय नाही. यांना बाकीच्या पिक्चरचं माहिती नाही म्हणून. माका तर मजा येईल भाऊ.
ॲनान पुढचे दोन पिक्चरांची स्टोरी सांगान ठेवला ना आमका. आम्ही तुमका लवकरच रिव्हील करतलो. ॲनान लिहिल्यान काय, <laughs> फक्त का खाली कागज पे उतारना बाकी है, उससे पहले ही चोरी हो गया म्हणून सांगणार आहे ना.
पण ह्या पिक्चर मध्ये पण श्रद्धा कपूर डबल डेट करते, ते आम्हाला कळलं भूत असून.
हो.
भूत पण डबल डेट करतात.
पण मी बोलतेले.
चलो तो ठीक है, अभी जाएंगे घर पे.
Believe in snake but not in a girl.
ॲनाचं आम्ही नाव चेंज करून शिखर परारिया करणार आहोत.
का ते तुम्हाला
ॲनाला ॲनाची.
ए, गप.
हा, चला तर आता आपण निघालो आपल्या घरी जायला. धनुवाने आपल्या घरी जाणार, आम्ही घरी जाणार आहोत, फ्रेश होणार आहोत आणि नंतर जाणार आहोत जिमला. तर तुम्हाला थोड्या वेळाने भेटूया. तो धनु कुत्रा सांगत होता.
घाबरा गाडी घालणार.
झालं ते तेव्हाच येतं. ते व्हिडिओ चालू असल्यावर खरं दिसत नाही.
धनुने आता एक कुत्रा नवीन इन्व्हेंट केला, बटला आणि पेंगडा.
अरे तो छोटा होता आणि त्याचे पाय पुढचे असे होते, असे, आणि तो असं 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 झालं ते.
हो.
म्हाताऱ्या लोकांचे होतात तसे ना?
तसे ना, वेगळेच होते ते, तुला समजणार नाही.
तुला पेंगवा करतो.
तुम्ही आपला चॅनल the explorer बेट सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला तिथे आपले सगळे ब्लॉग्स, रॉ ब्लॉग्स दिसणार आहेत. ह्या चॅनलवरती फक्त आपले फॅमिली टाईप येतात, त्याच्यात आम्ही सगळं बोलतो, मजा मस्ती, रशियन मिशन पासून सगळं. तर ते सगळं तुम्हाला त्या ब्लॉग्स चॅनल, त्या चॅनलवरती दिसणार आहे.
तिकडचा एक्सप्लोरर वाला कसला picture?
Explorer.
तो पण फॅमिलीच वालो हा. त्याच्यात तो हल्ली मागच्या व्हिडिओतच मी काय तर बघितलंय, रशियन बिशियन तर कोण बोलावतं काय माहित नाही.
ती बोलली रशियन.
नाही बाबा, असलं काय बोलत काय
तू बोलली रशियन पाहिजे म्हणून ॲनाला.
बाकीच्या ह्याच्यात तर कापलेले होत सगळे.
शिव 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 शिव.
घाबरव, आठवला, हा आठवला. हो, मी पाठी झोपलेलं तेव्हा बोललो मग आणि मी बोललो आता नको नंतर.
असल्या गोष्टी मी बोलत नाही.
तर नको तर काय तर.
भाई, हा बघ उलटा साईडने येतोय. तर डिझेल पहिले टाकूया, गाडी डिझेल नाही. याला सांगितलं डिझेल भर इकडे, तर हा भरायला तयार नाही. सांगतो अभि मेरा रेस्ट टाइम आहे. काल्या.
नको ते काय बोलू नको.
काल्या.
त्याला व्हिडिओ बघून येतो, मी कधी नाही बोलले म्हणजे तो मालक जेव घेता आमच्याकडे.
अबे हा कुत्रा सांगतोय मी.
तुला सांगतोय, मी म्हटलं माणूस सांगतो. मी म्हटलं माणसाक सांगतो.
अरे तुला काय बोलताय तू?
मी म्हटलं माणूस कोणतरी काल्या काल्या.
अरे अरे काल्या कुत्ता.
चल, ठीक आहे.
समोर पण आहे रे साहेब. घरी पोचलो नाही, यांची भाऊ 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 चालूच आहे नुसती. किती भोगतात अरे. लिओ चुप चुप. ओके, खुल्या सांड सारखे भोकत असतात, खुल्या सांड सारखे. भाई, तुम्हाला काय वाटतं मी घरी येऊन काय केलं असणार? काय नाही, तर येऊन तोंड धुतला पूर्ण आणि त्यानंतर नुसता खाल्ला, ते पण चिप्स खाल्ले, बनाना चिप्स खाल्ले आणि त्यानंतर लगेच बाहेर पडलो. म्हटलं आता हॉटेलवरती जायला पाहिजे. असंच आहे. पिक्चरला सुद्धा आम्ही एवढ्या धावपळीत गेलो ना की पहिल्या 10 मिनिटाचा पिक्चर तर आपल्याला मिस झाला यार. पण ठीक आहे, पहिले आम्हाला कायमची सवयच आहे, पहिली 10 मिनिटं तर आम्ही कायम मिसच करतो. गेले 8-10 वर्ष असंच करतोय. जेव्हापासून आम्ही एकटे पिक्चरला जायला लागलोय ना घरातल्यांना सोडून, तेव्हापासून तर असंच आहे. मला आठवतंय, घरातल्यांसोबत पण आम्ही लेटच जातो. चाललोय आता आपण आपली स्विफ्ट घेऊन. 2-4 दिवसांनी स्विफ्ट चालवतोय. मस्त, स्विफ्टची फिलिंगच वेगळी आहे यार, जबरदस्त. तुमची गाडी फाडल्या ना तुमची यांनी.
किधर से आ गया ये?
बांध्यासून तुका हडे पिटाले.
अरे ना तर तंगडे मोठले होते बांध्या नशीब बांध्या. आता हय कोण तुका येवचो नाही विचारू बांद्यातले
समझ में नहीं आता बोल के बोलता है, मराठी बोलता है मेरे.
अभी इधर है, ये नाम क्या है, कारगिल. उधर बांदा सुन के भी इधर आएगा नहीं.
महाराष्ट्र
ये ब्रिज के आगे जाएगा ना झाड़ा में, खत्म कहानी तेरा.
महाराष्ट्र लगता है इधर, मालूम है.
तो योग नाही असा कडे नाही टिश्यू पेपर. तसेच ठेवले.
पुसता नाही, भांड्याक टिश्यू पेपर चिकटायचा आणि त्याच्यावर बसता, वला लागता नाही म्हणा.
काढून नाही मरे. काढून नाही त्यांनी. तो विजय कोणतरी गेलो पाचवा बिहान तो पळालो होता आता काय इतके इतके टिश्यू पेपर.
ये तो व्हायरल हो गया.
तो आता येतो आता तो बर्फ आईस बीस बघतो.
आहे ना, भात भरेल आणि व्हायरल करून टाकला म्हणून सांगता तुमचा.
हय भांडणा करून सांगते का पोलीस?
मरा ते भांडण तुमका काय आता भांड्यातच वाईट बघा.
ह्या करता.
तर आता तुम्ही बघितलं ते स्विफ्ट आले आहेत जे पिलानी पिलानी आणि आपसा आपसातच भांडत होते. आणि हायवेला काय आपल्यालाही असे केसेस बघायलाच भेटतात, आपल्यासाठी काय नवीन नाही. तुम्ही बघितलं नसाल तर बघा. भाई हे पेऊन एवढे तयार आहेत, कसे जातील काय माहिती, मला काय गॅरंटीच वाटत नाही. जातील पण समोरच्याला उडवतील नाही म्हणजे झालं. भाई फायनली हा दमलो यार आज, सिरियसली दमलो. आज असं वाटत होतं की माझ्या पायावर उभा नाही मी, मला दुसऱ्याने कोणीतरी पाय द्या यार, बस झालं, मला असं वाटत होतं. सिरियसली अक्षरशः दमलो. ते 4-5 दिवस सुट्टी आले ना लाईनीत, त्यामुळे आपल्याला हे सगळं असं गर्दी अशी अचानक वगैरे आले. नाही तर नॉर्मली आता यापुढे गर्दी सुरूच होणार आहे, कारण सुट्ट्या सुरू झाल्या की टुरिस्ट कस्टमर, आपले लोकल कस्टमर जेवायला वगैरे बाहेर पडलेलेच असतात असं आहे. त्यामुळे आणि पावसात थोडंसं टीम असतं, त्यामुळे सवय तुटलेली असते, त्यामुळे आता पाय दुखायला लागले तसं झालंय. तर वाजले बरोबर 1:30, 1:30 वाजता घरी जाणार, जेवणार आणि म्हणेसं झोपणार, म्हणेसं वाजणार 3, 3:15 वाजणार आणि सकाळी परत 9-10 वाजता उठणार, त्यामुळे झोप पुरी होत नाही. सो ठीक आहे, चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.